नमस्कार मंडळी, तर मी आज अनारशासाठी तांदूळ भिजत घालणार आहे. तर हे दोन कप तांदूळ आहेत. तर तांदूळ आपले ह्याचेच आहेत, मोठे जाड आपण भाकरीसाठी वगैरे वापरतो ते तांदूळ घ्यायचे. चिकटवाले इंद्रायणी घ्यायचे नाही किंवा बासमती पण नाही घ्यायचे, बाकी दुसरा कुठलाही घ्या. हे दोन कप घेतलेले आहेत मी तांदूळ. हा असा जाड तांदूळ आहे बघा, ह्याचे खूप छान होतात अनारसे. तर आता मी ही तीन पाण्याने धुवून घेणार आहे आणि तीन चार दिवस चांगलं भिजू द्यायचं. चार दिवस दिलं तर उत्तमच आहे, किंवा तीन दिवसात पण छान होतात. वेळ नसेल तर तसं पण करू शकता तुम्ही. तर आता मी ही चार दिवस भिजत घालणार आहे, तर त्याच्यासाठी मी स्वच्छ धुवून घेते. तर मंडळी हे तीन वेळा मी धुवून घेतले आणि नंतर पाणी ओतलं आहे मी, भरपूर पाणी ओतलेलं आहे बघा. हे काही तांदूळ जास्त फुगत नाही आहेत, तरी पण भरपूर पाणी ओतायचं आणि हे पाणी रोज बदलायचं, व रोज सकाळी बदलायचं आणि दुसरं पाणी घालायचं त्याच्यामध्ये, म्हणजे वास पण येत नाही त्याचा. चार दिवस भिजल्यामुळं खूप छान भिजतात पण आणि अनारसे खूप छान होतात, टेस्टी एकदम खुसखुशीत. तर आता हे आपण रोज पाणी बदलत चार दिवस भिजत भिजून देणार आणि नंतर मी दाखवते तुम्हाला किती प्रमाण घ्यायचं. तर आता झाकून वगैरे ठेवायचं आणि रोज सकाळी पाणी बदलायचं. तर मंडळी आता हे तांदूळ चांगले भिजलेले आहेत बघा चार दिवस, आणि मी असे चाळणीत काढून ठेवलेले आहेत तांदूळ. तर एक कपड्यावर सुकवले तरी चालतात. हे आता ओलेच आहेत तांदूळ, हे बघा हाताला लागतंय पाणी आपले. हे असे तांदूळ ओलेच पाहिजेत, कोरडे नाही करायचे जास्त. कपड्यावर थोड्या वेळ सुकवले ना, नुसतं फिरवून थोडंसं एक पंधरा वीस मिनटं तरी पण चालतं. आणि आता ह्याला जास्त आपण कोरडे नाही करायचे, मस्त होतात एकदम अनारसे. तर आता मी वाटून घेणार आहे बघा. तर त्याच्यासाठी मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये टाकून घ्यायचे. तर मंडळी आता मी मस्तपैकी हे वाटून घेणार आहे, एकदम बारीक वाटणार आहे. तर चला आता बारीक वाटून घेऊया. हे बघा मंडळी, असं एकदम बारीक वाटायचं मस्त, नाहीतर मग थोडंसं चाळणीने चाळून घ्या तुम्हाला असं वाटत असेल तर. ह्याच्यात एकदम बारीक झालेलं आहे बघा, तरी पण मी चाळणीने चाळून दाखवणार आहे तुम्हाला. एखादा तांदूळ वगैरे राहतोच म्हणून चाळणीने चाळायचं, मस्तपैकी चाळून घ्यायचं. ते ओलसर असतं ना पीठ, ते असं झालं पाहिजे, मुटका झाला पाहिजे पिठाचा. हे बघा असंच आपल्याला पीठ पाहिजे, बरोबर झालेलं हे मस्त एकदम. तर खूप सुंदर अनारसे होतात.
आणि आषाढ महिन्यामध्ये ना अनारसे किंवा असं तळणीचे पदार्थ खूप करतात. कापण्या, कापण्याचा व्हिडिओ मी टाकलेला आहे, त्या कापण्या पण खूप सुंदर झालेल्या आहेत. हे बघा, हे अशा पद्धतीने मी सगळं वाटून घेणार आहे आणि चाळणार आहे आता. तर हे मस्त आता बारीक पीठ झालेलं आहे बघा. दुसरे पण वाटून झाले तांदूळ, पटापट होतात, त्याला काही वेळ लागत नाही जास्त. फक्त चार दिवस भिजायला लागतात, तेवढेच पेशन्स ठेवायचे आपल्याकडे, नाहीतर लगेच करायला घेतले ना अनारसे तरी पण खूप सुंदर होतात अनारसे. बघा मंडळी, मस्त पीठ एकदम तयार झालेलं आहे आपलं. तर आता गूळ चिरून घ्यायचा. आता दोन वाट्या तांदूळ घेतलेले होते मी, तर त्याच्यासाठी गूळ किती लागेल असं म्हणजे गूळ काय प्रमाण सांगू शकत नाही, कारण कमी जास्त लागू शकतो. कारण गूळ काय काय सुकलेले पण असतात, काय ओले असतात, तर गूळ आपण अंदाज घेतच घालायचा आहे. तर मी थोडेसे काल पण केले, गीतांजली जाणार होती तर तिच्यासाठी मी थोडेसे अनारसे करून दिले तांदूळ दळून. तर गूळ चांगला चिरून घ्यायचा मस्त, आणि आपण थोडं थोडं करत परत मिक्सरच्या भांड्यात घालून वाटून घ्यायचं ते. आता लागला तर परत आपण चिरून घेऊया थोडासा. एवढा घेतलेला आहे मी गूळ चिरून. तर आता थोडासा मी गूळ टाकणार याच्यात आणि थोडं पीठ टाकणार. आता हे एवढं दळून घ्यायचं परत मिक्सरमध्ये. हाताने मिक्स करत बसायचं नाही, पटकन होतं हे असं. हे बघा मंडळी, हे अशा पद्धतीने. जास्त पण घालायचं नाही गूळ, एकदम अंदाज घेत घेतच घालायचा. तर आता मी दाखवते तुम्हाला. हे बघा मंडळी, आता हे इथंच आपण एका साईडला पीठ करायचं आणि हे जे वाटलेलं आहे मिश्रण गूळ आणि ह्याचं तांदळाचं पीठ, ते आता एका साईडला करायचं. आपण जास्त एकदम घालायचं नाही गूळ, थोडं थोडं करतच हे करायचे. मी दाखवते तुम्हाला, खूप सुंदर अनारसे होतात एकदम मस्त. आता परत थोडासा गूळ घालायचा याच्यात, परत पीठ घालायचं.
आणि झाकण लावून आता वाटून घेते मी मिक्सरमध्ये. बघा मंडळी कसं गोळा होतंय मस्त. म्हणून हाताने नाही करत बसायचं, मिक्सरमध्येच छान होतं. तर आता मी सगळं पीठ तसंच करून घेते. हे बघा मंडळी, शेवटचं राहिलेलं आहे आता पीठ. तर मी त्याच्यासाठी थोडासाच गूळ घालणार आहे. थोडा जरी जास्त गूळ झाला ना तरी पण पातळ होऊ शकतं, म्हणून जास्त गूळ नाही घालायचा, कमीच घालायचा सुरुवातीला. लागलं तर परत आपण पिठात घालू शकतो आणखीन. हे बघा आता झालेलं आहे वाटून, या पद्धतीने सगळं झालेलं आहे बघा. तर मी आता काढून घेते. हे सगळं मिक्स करून घ्यायचं पीठ चांगलं. एक कपडा टाकते मी खाली, म्हणजे ताट हलणार नाही. आणि हे जे आता झालेलं आहे ना ते सगळं मी मिक्स करते. हे बघा, हे आपलं पीठ बरोबर झालेलं आहे आता, जास्त पण नाही आणि कमी पण नाही आहे सा त्याच्यामध्ये गूळ. हे पीठ तुम्ही पंधरा दिवस, महिनाभर, दोन महिने फ्रीजमध्ये तर दोन तीन महिने पण टिकतं पीठ ही. आणि बाहेर पण आठ दहा दिवस मस्त राहतं एकदम. जेवढं मुरेल ना तेवढे छान होतात अनारसे. आणि ह्या माझ्या पद्धतीने केलं ना तर असे पण छान होतात. लगेच केले ना आपण, आत्ताच तया लगेचच्या लगे केले ना तरी पण खूप सुंदर होतात. तर मी दाखवते, मी गीतांजलीसाठी काल केले होते, सुनबाईसाठी माझ्या, तिला जायचं होतं मुंबईला, तर तिला खूप आवडतात अनारसे. मग मी रात्री केले होते थोडेसे पिठाचे, पण मी तेव्हा काही मी शूट केलं नाही, तर मी तेव्हा पण दाखवते. हे बघा, हे खूप सुंदर झालेलं आहे पीठ, मस्त एकदम. तर असंच तुम्ही डब्यात भरून ठेवू शकता. तुम्ही जेव्हा तुम्हाला गरम गरम खायचेत ना तेव्हा पण तुम्ही करू शकता हे. तर एकदम पेढ्यासारखं झालं आहे बघा पीठ, मस्त एकदम. तर आता मी ह्याला डब्यामध्ये ठेवणार आहे झाकण लावून. आता लगेच नाही करणार आहे मी, तुम्ही लगेच पण करू शकता. मी दाखवते तुम्हाला, मी काल केलेली. लगेच मी अगदी म हे केलं, मळलं सगळं पीठ वगैरे तयार करून घेतलं आणि लगेचच मी तिला अनारसे करून दिले. तर मी दाखवते ते अनारसे पण तुम्हाला, दोन तीन असतील, तिच्यापुरतेच केले होते मी. हे बघा मंडळी, हे अनारसे मी लगेचच्या लगेच केलेले होते काल. तर हे दोन राहिलेले आहेत. तर एवढे सुंदर होतात ना, तर लगेच पण तुम्ही करू शकता. आणि जास्त मुरलं तर आणखीन छान होतात, पण हे असे पण छान होतात. बघा तुम्ही करून. आता हे मी उद्या करून दाखवते तुम्हाला अनारसे, आता नाही करणार आहे मी. तर ठीक आहे, उद्या भेटूया. असं सगळं मिक्स करून घ्यायचं.
एकदम छान गोळे होत आहेत बघा, छोटे मोठे तुमच्यावर आहे अनारसे कसे तुम्हाला आवडतात तसे. मी असे एवढे करते गोळे, छोटे छोटे असे गोळे करून, जास्त गोळे नाही करून ठेवायचे कारण ते पीठ लगेच एकत्र होतं आणि एक एक करूनच करायचं आपल्याला गोळा. तर मी परत आता डब्यातच ठेवणार आहे पीठ, नाही तर चिटकून बसतं मग, त्याच्यामुळं ते हे नाही करायचं. आता खसखस घ्यायची, गोळे करून तुम्ही अनारशावर ठेवले ना एक दोन तरी चालतात आणि काय तूप तेल लावायची काही गरज नाही आहे हाताला. आणि खसखस भरपूर लावायची, म्हणजे खूप छान होतात अनारसे, मस्त लागतात एकदम टेस्टी पण खायला, खुसखुशीत पण होतात आणि खसखसमुळे भरपूर छान टेस्ट येते. तर हे बघा मंडळी, हे अशा प्रकारे तुम्ही करून घ्यायचं. तुम्हाला जर वाटत असेल चिटकतंय तर थोडंसं तेलाचं किंवा तुपाचा थोडंसं बोटाला आपल्या लावून घ्यायचं थोडंसं आणि मग थापून घ्यायचं. आता हे थापून घेतलेलं आहे मी एक, आणखीन एक घेते, करून दाखवते मी तुम्हाला. हे असे चपटे गोळे करायचे आणि हे असं करायचं. बोटाने आपले सगळे पाच बोटं असतात ना, त्याच्याने असं करायचं त्याच्यावर. आणि सोपी पद्धत आहे आणि खूप सुंदर होतात अनारसे. आता दोन झालेले आहेत, मी तेल तापायला ठेवलेलं आहे, मी तेल तापत ठेवलेलं आहे बघा मंडळी. बघूया एक छोटा गोळा टाकून आपण झालेलं आहे का तेल. अगदी छोटंसं घ्यायचं आणि टाकून बघायचं. एवढंच पाहिजे आपल्याला तेल तापलेलं, जास्त पण कडक नकोय, नाही तर मग आतून कच्चे राहतात आणि वरून करपतात. तर आता एक एक टाकून घेते मी. या खसखसची बाजू असते ना ती वरती करायची या पद्धतीने. जेवढे कढईत बसतात ना तेवढेच टाकायचे, जास्त पण टाकायचे नाही. म्हणून मी पसरट कढई घेतलेली बघा, नाही तर मी नेहमी आपल्या भिडाची कढई असते ना काळी, त्याच्यात तळते, पण ते जरा छोटी आहे, मग ही जरा मी पसरट घेतली. त्याच्यामुळे अनारशासाठी पसरटच पाहिजे भांडं. असं झाऱ्याने थोडं थोडं तेल त्याच्यावर टाकायचं गरम आणि वरती येतं मग ते अनारसे. हे बघा, बारीकच ठेवायचा गॅस, जास्त मोठा नाही करायचा. पलटी मारायची नाही आहे, कारण वरनं तेल आपण असं करून घ्यायचं थोडं थोडं, त्याच्यावर शिंपडायचं असं. उलातण्याने करा किंवा चमच्याने करा तुम्ही, त्याच्यावर तेल गेलं पाहिजे जरा गरम. त्याला पलटी अजिबात मारायची नाही आहे. खसखसची बाजू अशी वरतीच राहिली पाहिजे. हे बघा मस्त जाळी पडलेली आणि खूप छान होतात मग अनारसे. तर आता दोन मिनटं मी ठेवते आणि काढून घेणार मग आपण. आता मंडळी काढून घ्यायचे. हे बघा मस्त कलर आलेला एकदम गोल्डन. तर मी असं एक ताट घेतलेलं आहे, सगळं तेल नितळून घ्यायचं व्यवस्थित. हे बघा असं ताट घेतलं आणि त्याच्यावर अशी जाळी ठेवली, जाळीवर काढणार मी. एक्स्ट्राचं तेल असेल ना तर ते ताटात पडेल म्हणून त्याच्यासाठी. आता दुसरं टाकून घे, त्याच पद्धतीने टाकून घ्यायचे. हे बघा मंडळी किती छान जाळी पडलेली आणि खूप भारी दिसतायत, मस्त दिसतायत, एकदम छान झालेले आहेत. तर मंडळी माझे या पद्धतीने जर तुम्ही अनारसे केले तर कधीच फसणार नाहीत अनारसे, खूप भारी होणार, मस्त होणार. आणि जे पहिल्यांदा करतायत ना त्यांचे पण अनारसे फसणार नाही आहेत, एवढे छान होतात, मस्त होतात. तर नक्की या पद्धतीने तुम्ही ट्राय करून बघा आता या गणपतीला. आणि खूप अनारसे भारी लागतात, कारण विकतचे अनारसे अजिबात चांगले नसतात. तर आपण घरच्या घरी खूप छान प्रकारे करू शकतो.
आणि भारी होतात एकदम. त्याचं आपल्याला छान पण वाटतं की आपण एवढे भारी अनारसे केले म्हणून. मस्त सगळे खातात पण आवडीने. तर या पद्धतीने नक्की करा तुम्ही पण. बघा मंडळी, सगळे अनारसे आपले करून झालेले आहेत मस्त एकदम. किती दिसायला पण छान दिसत आहेत आणि खायला तर त्यापेक्षाही भारी. त्याच्यामुळे नक्की तुम्ही पण ट्राय करा माझे या पद्धतीने. आणि आषाढ महिन्यामध्ये एकदा करून बघा तुम्ही. आता गणपती पण जवळ येत आहेत, त्याच्यासाठी पण करू शकता तुम्ही. तर ही माझी रेसिपी नक्की ट्राय करा आणि कशी काय झाली मला नक्की सांगा कमेंटमध्ये. तर धन्यवाद. जर आवडली असेल माझी रेसिपी तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. मंडळी, मी या अनारसे कसे करायचे सगळ्या टिप्स तुम्हाला सांगितलेल्या आहेत छोट्या छोट्या. तर या पद्धतीने केले तर कधीही फसणार नाहीत अनारसे आणि खूप सुंदर होणार. त्यापेक्षा तुम्ही करूनच बघा, एकदा एकदा करून बघा प्लीज. धन्यवाद. मंडळी, मी तोडून पण तुम्हाला दाखवते एक अनारसा. तर एवढे छान झालेले आहेत ना आतनं पण, हे बघा, आणि खूप भारी झालेले आहेत. आवाज पण तुम्ही ऐकू शकता. वरून क्रिस्पी आणि आतून एकदम ज्युसी झालेले आहेत मस्त एकदम. तर या पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करा.